नमस्कार. १ जुलै २०२४ रोजी नूतन मराठी शाळा कराड वर्धापन दिनानिमित्त लोकसेवातर्फे वृक्षारोपण करण्यात आले. या वृक्षारोपण प्रसंगी नूतन मराठी शाळा कराडच्या मुख्याध्यापिका सौ. उर्मिला राजेंद्र कांबळे (मॅडम), सौ. सुनीता प्रकाश कोळी (मॅडम), सौ. प्रतिभा नरेंद्र साळवेकर (मॅडम), श्री. शुभांगी आनंदराव शेलार (मॅडम), सौ. स्मिता सुरेश पाटील (मॅडम), सौ. प्रियांका प्रदीप कुलकर्णी (मॅडम), श्रीमती. कल्पना जयवंत पवार (मॅडम), सौ. रीमा सुरेश पवार (मॅडम), सौ. माधवी योगेश पाटील (मॅडम), सौ. शबाना गुलजार शेख (मॅडम), श्री. फतेसिंह दिनकरराव जांभळकर (मामा), श्री. अमोल बबन जाधव (सर), श्री. गिरीश बाबासाहेब सूर्यवंशी (भाऊ), श्री. सनी वैभव शहा (भाऊ), पैलवान अक्षय शिवाजी सुर्वे (अध्यक्ष - लोकसेवा कराड महाराष्ट्र राज्य) उपस्थित होते. लोकसेवातर्फे 1 लाख वृक्षारोपण व वृक्षसंवर्धन संकल्प करण्यात आला आहे. या संकल्पपूर्तीसाठी विविध विशेष दिनाचे औचित्य साधून वृक्षारोपण केले जाते. आम्ही लोकसेवातर्फे आपणा सर्वांना आवाहन करतो की आपणही या सामाजिक उपक्रमात सहभागी व्हावे. धन्यवाद.